पलटी वगैरे होत नाही ती अजिबात.
बॅलन्स पूर्ण बॅलन्स आहे त्याला, चढाना उचलत नाही किंवा असं पलटे वगैरे व्हायचा काही विषय नाही.
हा, या, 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 हा, हे टू व्हीलर आहे, ते उचलत नाही, रिक्षा नाही. रिक्षाचा उचलता पण ह्याचं नाही उचलणार. हो, हे का ते ब्रेक ते का आणि लोबत आहे.
काय हा ब्रेकच आहे त्याला, पायातलं ब्रेक एक आहे, हातातलं ब्रेक आहे, मागं पाटे, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. तुम्हाला पूर्ण म्हणजे चढानं पण तुम्ही चढवू शकता, चढान चढवून तरी फुल लोड भरला तरी उचलत नाही, लोड बॅलन्स प्रॉपर आहे. असे दोन्ही बाजूला पलटे वगैरे होत नाही ते. आणि उतारान जरी उतरायचं म्हटलं तरी दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही वापरू शकता तिला.
हे का- केवढ्याला बस?
ते नंबर आहे आपला, या नंबरला हाय करा, संपूर्ण माहिती ती सगळी व्हॉट्सअपवर.
काय बाबा, माझं गाडी भेटली ना, मी मी राहिले इथे लोकल आळंदीमध्ये राहिले, पण माझं कंटे काय नाही नाही प्लॅटिना मला शक्यतो मी तुला दुसरी चांगली मजबूत गाडी बघ.
आता तुमचं काय हिला बनवायचं असलं प्लॅटिनला बनवतो, दुसरी गाडी घ्यायची असली दुसरी गाडी घेऊन द्या, तसं काय नाही विषय.
काल प्लॅटिना बनवली तर माझं सगळं काम व्हायचं.
नाही म्हणजे तुम्हाला जे द्यायची ते द्या, तसं काय नाही, तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने बघा कुठले म्हणजे जेवढे गाडी ताकद जास्त तेवढं वाढायला फरक पडतंय.
मला ते आपलं फिरून
मग हिला द्यायचं असली हिला द्या, किंवा अजून मोठी ताकद द्यायची असली.
सगळ्यात चांगली सीसी कुठे आतापर्यंत बनवली असं ना तुम्ही बनवायचं बुलेटला पण बनव.
आम्ही सगळ्याच बनवतो, आम्ही पर बुलेटला बन बुलेटला बनवतो, पल्सर वन फिफ्टीला बनवतो, सगळ्याला बनवतो.
बुलेट बुलेटला काय हाय एवढं येते का? बुलेटला किती येते?
ॲव्हरेज गाडी जसं असेल तसं असेल, ताकद जेवढं व म्हणजे गाडी ताकद जास्त तेवढं वाढणार जास्त तुमचं.
बुलेट इंजन चांगलं आहे, तीनशे साडेतीनशे येते.
हा तीच की मग ह्याच्या तीन पटी इंजिन आहे, मग लोड पण तसा घेणार ते समजा.
ते हजार हा ते हजार बाराशे पर्यंत आरामशीर हजार.
हा ते काय दीड टन दीड टनाच्या वर बी घेईल, त्याचा काय नाही एवढा विषय. तुमचं म्हणजे गाडीवरती सगळं
बुलेट ते बुलेट जर भेटली कोणा शेताकडून मला ती काय
कसं तुमचं भाजीपाला म्हणलं का तुम्हाला पाच सहाशे किलो लोड बस होईल की, तुम्हाला लोड किती टाकायचं
कमीत कमी माझं म्हणणं आहे की हजार मॅक्सिमम हजार एक टनापर्यंत हजारच्या आत चालायला पाहिजे आता.
मग तुम्ही मग गाडी तशी द्या, मग सहाशे सातशे ह्या बी गाड्या घेतात, हिला बी काय अडचण नाही.
सहाशेच्या पुढेच राहणार कंपल्सरी. पण चढायला आता कसं हात चढ चढती काढायचं
जेवढं सपाटीला घेतंय तेवढं चढायला थोडं कमी घेतं, कुठलं बी घेता ना कमी, किंवा जेवढं आता चढ चढतं की चढायला काय प्रॉब्लेम नाही.
चढ चढला पाहिजे. आता हात चढ खालचा वाकदा
घेतला काहीच नाही, हे बारीक चढ आहे, ह्याच्यापेक्षा मोठं चढतंय फार. तुमच्या घाटात ना ते घाटात चढायला बी काय अडचण नाही. हां घेतला हे मेन घाट खेडचा पलीकडला चढतो चढतो आरामात आरामात,
तो खेडचा चढतो होता खेड. हा तो चढतो का दोन्ही पण इकडे अलीकडे इकडून जुन्या जुन्या पण चढतो ना.
तिकडून इकडून ते तुमचा मेन डांबरे केलेला आहे ते.
आता तर तो नवीन आहे ना, पण जुन्या ह्याच्यात चढत नाही ना.
जसं नाही चढायला काय नाही, सगळं चढतं की तुमचं, जेव्हा फक्त लोड तुमचं सपाटीला जेवढा घ्यायचा तेवढं चढायला कमी घेणार समजा, त्याच्यानुसार तुमचा ट्रॅक्टरला बी तेच असतं हेच असतं, काळ्या रानात फरक राहतं, निबार रोडला फरक राहतं.
चढायला चढली पाहिजे ना, विषय असा आहे.
लोड तुम्ही तेवढा द्या ना चढाच्या हिशोबाने. तुम्ही आता तुम्ही चढायला तर दहा टन सपाटीला वाढतंय म्हणल्यावर चढायला थोडीच दहा टन वाढणार आहे. तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही लोड देऊ शकता त्याला.